आज आपण पाहणार आहोत तुरीच्या शेंगाच्या सोल्याची आमटी किंवा कोणी तुरीच्या शेंगाचे खळबट असं पण म्हणतं. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून पाहत आहात, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे, कुठून तुम्ही पाहत आहात, नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. बघा तर आमटी एक नवीन पद्धतीनं मी करत आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला आपण रेसिपी सुरू करूयात. मस्त पाहिजे तशा एकदम छान लुसलुसीत हिरव्यागार तुरीच्या शेंगा आहेत बघा. याचे आपण सोले काढून घेऊयात. बघा सोले काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी ते कुकरमध्ये ठेवलेले आहेत. 4 ते 5 आपल्याला शिट्ट्या करायच्या आहेत. ते सोले काढलेले आहेत, कुकरमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यात थोडं मीठ टाकून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर ते शिट्ट्या होजेपर्यंत बघा आपण पुढची प्रोसिजर करून घेऊयात. तवा ठेवलेला आहे, एक मीडियम आचवर गॅस करायचा आहे. त्यानंतर त्याच्यात 10-12 मी हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर मी 12 ते 15 लसणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला थोडंफार ब्राऊन होजेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. खालच्या साईडला तेल आहे बघा, खालच्या साईडला 1 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. असंच खालची साईड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे की हे जे मिरच्या आहेत ते भाजल्याच्या नंतर अशा उडतात आणि पोळू पण शकतात, तर थोडी काळजी घ्या. मीठ टाकलेलं आहे मी, चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि उडू पण शकतात. आणि दुसरी गोष्ट, ती उडून डोळ्यामध्ये जाण्याची भीती असते आणि तुम्हाला चटका बसण्याची भीती असते, ते फुटतात पण एकदमच असं, तर थोडी काळजी घ्या. बघा मी जशा पद्धतीनं करत आहे तशा पद्धतीनं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी ब्राऊन कलरचा होजेपर्यंत आपल्याला असं करून परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि जे हे आपण ब्राऊन कलरचं करून घेणार आहोत तव्यावरचं पूर्ण कूट करून घेतलेलं आहे. बघा खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही कूट करून घेऊ शकता, पण मी मिक्सरमध्ये कूट करून घेतलेलं आहे. हे बघा जास्त आपल्याला बारीक करायचं नाहीये, ओबडधोबड ठेवायचं आहे. तर बघा आपलं कूट होऊन रेडी आहे. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं ना, मिक्सरमध्ये 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा जे सोले आहेत तुरीच्या शेंगाचे, तर हे बघा त्याच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, छान शिजलेले आहेत. तर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे.
तर बघा, हे आपल्याला जे पूर्ण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं नाही किंवा मिक्सरमध्ये पण कुटून घ्यायचं नाही, कारण हे ऑलरेडी पूर्ण जसं डाळ शिजती तशा पद्धतीनं शिजलेलं आहे. तर बघा, याच्या साहाय्याने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. एकदम पिटल्यासारखं म्हणजे बेसनसारखं बारीक करायचं नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे. हे बघा, असं मॅश करून घ्यायचं आहे. चला तर आपण फोडणी देऊयात. बघा, हे आपण मॅश केलेलं आणि त्यानंतर कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही ऑइल टाका आणि त्यानंतर सरळ आपण जे तयार केलेलं आहे ते सरळ याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर तुम्हाला जर याच्यामध्ये टोमॅटोज टाकायचा असेल तर तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकतात. तर मी टोमॅटोज वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. डायरेक्ट मी जे आपण तव्यावर पूर्ण ब्राऊन कलरचं मिरची, त्याच्यानंतर लसूण आणि कांदा, तर हे सगळं आपण आधीच टाकलेलं होतं. तर त्यामुळं मी सरळ ऑइल टाकणार आहे आणि जे काय आपण तव्यावर परतून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला आणखी काय टाकायचं असेल तर टाकू शकता, पण ही पूर्वीची पद्धत आहे, अशीच करतात आणि अशीच एकदम खमंग लागते, खूप छान आमटी लागते. बघा, नक्कीच ट्राय करा. केल्याच्या नंतर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कुठून कमेंट करायला ते पण सांगा. तर अशाच नवीन नवीन विविध व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि थोडी जरी मदत झाली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा. आपण टाकलेला मसाला सगळा छान व्यवस्थित शिजण्यासाठी थोडा वेळ आपण झाकण लावून ठेवूयात. बघा, आपल्याला 2 मिनिट झाकण बंद करून ठेवायचं आहे. 2 मिनिट झालेलं आहे, झाकण काढलेलं आहे. बघा, खूप छान स्मेल येत आहे, पाहिजे तसं मस्त तयार आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, लक्षात ठेवा, थंड नाही, गरम पाणी टाकायचं आहे. बघा, तर यानंतर आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. यानंतर मी फक्त 2 मिनिटासाठी झाकून ठेवत आहे. उकळी येऊ द्यायची आहे छान खळखळून आणि त्यानंतर आपली आमटी तयार. वाव, एक नंबर, खूप छान झालेली आहे, अप्रतिम, अगदी खूप छान स्मेल येत आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतात तुम्ही. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा, सुखी राहा, मस्त राहा, मजेत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. तर चला भेटूयात अशाच नवीन एका पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.